नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा निर्याती संदर्भात, कांदा आयाती संदर्भात महत्त्वाची बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघितलं तर केंद्र सरकार कांदा आयात करणार या संदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. कुठून करणार, किती करणार, त्या संदर्भात या ठिकाणी किसान सभेचे नेते या ठिकाणी यांनी काय म्हटलं आहे त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आहे. सविस्तर थोडक्यात संपूर्ण बातमी शेवटपर्यंत नक्कीच बघा. स्क्रीनवर बघतच आहात, शेतकऱ्यांचा अंत पाहू नका, अफगाणी कांदा थांबवा, किसान सभेचे पंतप्रधान मोदीकडे मागणी. राज्यातील कांदा उत्पादकांचे कंबरडे मोडण्याचे काम राज्य सरकार आणि केंद्र सरकार करत आहे. चाळीस टक्के निर्यात शुल्क, निर्यात बंदी, नाफेडचा भ्रष्टाचार यातून कांदा उत्पादक शेतकरी अद्यापही सावरला नसला नाही, तोच पुन्हा एकदा सरकारने धोरण शेतकऱ्यांच्यामुळे उठवले आहे. अमृतसर तर आणि दिल्लीच्या बाजारपेठेत अफगाणी कांदा उतरवला आहे, तो राज्याला कांदा बाजारपेठेत येण्याची शक्यता आहे. यावरून किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले यांनी केंद्र सरकारवर टीका केली आहे. तसेच अफगाणी कांदा रोखण्यासाठी पंतप्रधानांनी आपली छप्पन इंचाची छाती वापरावी असे म्हटले आहे. केंद्र सरकार केंद्र आणि अफगाणिस्तानमध्ये झालेल्या करारामुळे करा करामुळे करारामुळे अमृतसर आणि दिल्लीमध्ये बाजारपेठेत अफगाणी कांदा उतरला आहे. अफगाणी कांद्याचे दर हे भारतीय कांद्यापैकी कमी असल्याने त्याचा उठाव अधिक आहे. सध्या भारतात कांद्याचे दर चाळीस ते पन्नास रुपये प्रति किलो रुपये असून अफगाणिस्तान कांदा अठ्ठावीस ते तीस रुपये किलो भावाने मिळत आहे. त्यामुळे दिल्लीतील खाजगी व्यापाऱ्यांकडून थेट अफगाणिस्तानहून पाकिस्तान मार्गे कांदा भारतात आणला जात आहे. तसेच भारताच्या कांद्याच्या मानाने अफगाणिस्तानी अफगाणी कांदा बा परवडणार असल्याने तो कांदा व्यापाऱ्यांचा परवडणारा आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी बघितलं तर सध्या अमृतसर आणि दिल्लीमध्ये बाजारपेठेत असणारा कांदा नाशिकसह इतर ठिकाणच्या बाजारपेठेत उतरण्याची शक्यता आहे. तर यामुळे राज्यातील कांदा उत्पादकांचे मोठे आर्थिक नुकसान होणार आहे. त्यामुळे नाशिकसह इतर ठिकाणच्या व्यापाऱ्यांनी अफगाणिस्तानचा कांद्याला परवानगी देऊ नये अशी मागणी राज्य सरकारकडे केंद्राकडे राज्य सरकारसह केंद्राकडे केली आहे. आता या संदर्भात तुमचं मत, प्रतिक्रिया नक्कीच मांडा. धन्यवाद. लाईक, शेअर, महाराष्ट्र.